नाशिकच्या एम जी रोडवरील मोबाईल गल्लीत अनेक दुकानं वसली असून इथे अनेकदा मोबाईलची डुप्लिकेट ॲक्सेसरीज विक्री होत असते. अनेकदा याविषयी ओरिजिनल मोबाईल कंपन्यांकडून पोलिसात तक्रारी व्हायच्या. त्यानंतर पोलीस कारवाई होत राहिली, पण हा गोरखधंदा सुरूच राहिला. दरम्यान मोबाईल कंपनी चालकांची पुन्हा तक्रार आल्यानं गुंडा विरोधी पथकानं चार दुकानांवर कारवाई केली. यात अंबिका शॉपी, श्री मोबाईल, व्हिनस मोबाईल आणि युनिक मोबाईल या दुकानांवर छापा टाकून डुप्लिकेट ॲक्सेसरीज, चार्जर आदी साहित्य जप्त करण्यात आले. उशिरापर्यंत ही कारवाई सुरू होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी माहिती दिली.
अ, सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये एम जी रोडवर इथं अ, आमच्याकडे कुंदन गुलाब बेलोशे हे कॉपीराईटचे ऑथराईज कॉपीराईटचे केस करणारे आहेत. ते मान्य पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्चाव सरांकडे येऊन त्यांनी केस करण्याबाबत अ, कारवाई करण्याबाबत सांगितले असता आम्ही इथं आलो. अ, या ठिकाणी अंबिका shop, Shiv shop, unique mobile, Venus mobile या चार दुकानावर आम्ही अ, कारवाई करत आहोत. यामध्ये ॲपल मोबाईलच्या ॲक्सेसरीज डुप्लिकेट आणि आयफोनच्या ॲक्सेसरीज या संदर्भात आम्ही कारवाई करत आहोत. कारवाई चालू आहे. सरकारवाडा पोलीस ठाणे येथे पुढील गुन्हा दाखल करून कारवाई करीत आहोत. अ, पंचनाम्याचं काम चालू आहे. एकंदरीत येतात आम्ही तुम्हाला सांगू. अ, सध्या तर दुकानाचे मालक चार आरोपी आहेत. पुढचा तपास करून निष्पन्न करू.
उपनिरीक्षक गुंजाळ सगळे, विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, सुनील आडके, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, अशोक आखाव, राजेश राठोड यांनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.